रोजच्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त त्रास आपल्याला शेजारी आणि नातेवाईक यांचाच होतो. अशा लोकांना धडा शिकवण्यासाठी काही प्रभावी गोष्टी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आपल्या आयुष्यात एक गोष्ट ही ठरलेलीच असते पहा, यशस्वी झालात की लोक लोकांना भावत नाही, मग ते शेजारी असोत किंवा रक्ताचे नातेवाईक. तुमचं हसणं त्यांना टोचत असतं, तुमचं यश त्यांच्या मनात हे राग पेटवतं. ते तुमच्यावर सतत नजर ठेवून असतात, चुका कधी होतील याची वाटही पाहतात. पण हे लक्षात ठेवा, त्या जळणाऱ्या सर्व लोकांच्या नजरा तुम्हाला थांबवू शकत नाहीत जोपर्यंत तुम्ही त्यांना तुमचा विचार बदलायला एक कारण देत नाहीत. आज आपण अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या करून तुम्ही तुमच्यावर जळणाऱ्यांना उत्तर देऊ शकता आणि धडाही शिकू शकता. या गोष्टी रागाने नाही तर शहाणपणाने करायच्या आहेत. त्यांचं वाईट नको करायला, पण त्यांना तुमची किंमत देखील समजायला हवी. चला तर मग अशा काही गोष्टी जाणून घेऊयात की जळणारे तुमच्यावरती गप्पच बसतील. सर्वात प्रथम गर्व न करता स्वतःवर आत्मविश्वास ठेवा. जळणाऱ्यांना नेहमी वाटतं की तुम्ही घमेंडी व्हाल आणि मग तो त्यांना तुम्हाला बदनाम करता येईल. पण जर तुम्ही यशस्वी असूनही शांत आणि नम्र आणि साधेपणाने वागलात तर त्यांचा डाव हा आपोआपच फसवेल. त्यांना फक्त त्रास होत आहे की एवढं मिळून सुद्धा हे माणूस अजूनही डोक्यात घेत नाही. तुमचा आत्मविश्वासही बोलणं आणि वागणं हे त्यांना आतून अस्वस्थ करतं. गर्वाने केलेलं यश दाखवणं लोक विसरतात, पण नम्रपणे मिळवलेलं यश कायम लक्षात राहतं. त्यामुळे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, पण तो कधी अहंकारात बदलू देऊ नका. जिथे इतर जळतात तिथे तुम्ही फक्त शांत राहा आणि ते त्यांच्याच जळण्यावरती होळप होरपळून राहतील. दुसरं म्हणजे काम सतत सुधारत राहा. तुमचं लक्ष फक्त कामावर ठेवा, कारण तुमचं कामच त्यांना जळण्यासाठी पुरेसं असतं. जेव्हा तुम्ही दररोज काहीतरी नवीन शिकता, सुधारता, तेव्हा त्यांना वाटतं हा कधी थांबणार. त्यांचं लक्ष तुमच्याकडे नसून तुमच्या प्रगतीवर असतं. ते मागेच राहतात कारण ते बोलण्यात व्यस्त असतात आणि तुम्ही कामात. त्यांना उत्तर देण्याची गरजच नाही. तुम्ही तुमची वाटचालच तुमचं उत्तर आहे. तुमच्या यशामागचं सातत्य आणि शिस्त त्यांना अजिबात झोपू देत नाही. म्हणून सतत पायरी पायरीने वर चढत राहा, ते तिथूनच अडकून राहतील. तिसरं म्हणजे तुमचा आत्मसन्मान टिकवा. जळणारे लोक तुमचे मनोधैर्य हे खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात. ते तुमच्या चुका दाखवतात, वाईट शब्द वापरतात, लोकांमध्ये चुकीचं बोलतात. पण त्यांचं बोलणं तुम्ही मनावर घेतलं तर तुम्ही हरलात म्हणून समजा. तुमचं मोल, तुमचं मूल्य तुम्हालाच ठरवायचं असतं, दुसऱ्यांना नाही. तुमचा स्वाभिमान हा ठाम ठेवा. कोणाच्याही बोलण्याने डगमगू देऊ नका. जर तुम्ही स्वतःला मान दिलात तर त्यांना काहीही करता येत नाही.
स्वतःची इज्जत राखणं म्हणजेच त्यांना जळवण्याचा सगळ्यात प्रभावी मार्ग आहे. शब्दांनी नव्हे, यशाने उत्तर द्या. कधी कधी तुम्हाला वाटतं उत्तर दिलं पाहिजे, पण हे उत्तर शांततेत असलं पाहिजे. यशाने दिलेलं प्रत्युत्तर हे सर्वश्रेष्ठ असं उत्तर असतं. तुम्ही गप्प राहून काम करता जेव्हा लोक गोंधळतात, कारण ते वाट पाहतात जे तुम्ही काहीतरी बोलेल, भांडेल, पण तसं होत नाही. त्यांना दुर्लक्ष करणं म्हणजे त्यांच्यासाठी हा मोठा धक्काच असतो. तुमचं सच्च यश हे त्यांच्या सगळ्या वाईट बोलण्याने तोडतं. शब्द न वापरता मिळवलेले यश हे सर्वात जास्त त्रासदायक ठरतं जळणाऱ्यांसाठी. तुलना न करता स्वतःची वाट ठरवा. जळणारे लोक तुमच्या दुसऱ्यांशी तुलना करतील किंवा तुम्हाला त्यांच्या स्पर्धेत ओढतील, पण तुमचं ध्येय, वेळ, क्षमता सगळं वेगळं आहे बरं का. लक्षात ठेवा, तुलना केली की आपण त्यांच्यासारखेच बनतो हे नक्कीच टाळा. स्वतःची गती, स्वतःचा मार्ग ठेवा आणि त्यावर प्रामाणिकपणे चालत राहा. जेव्हा तुम्ही शिस्तप्रिय सातत्याने चालता तेव्हा ते स्वतःच गोंधळतात, कारण त्यांना वाटतं की आपण काय करतोय आणि हा काय करत आहे. तुमचं न थांबणं, पुढे जाणं हेच तर त्यांना थांबवून ठेवणारं अस्त्र आहे. सकारात्मकतेने नकारात्मकतेकडे मात करा. जळणाऱ्यांचं बोलणं नेहमीच कडवट असतं. टोमणे, टीका, निंदा, पण तुम्ही त्यांना त्याच भाषेत उत्तर दिलं तर फरकच काय उरला? तुमचं गोड, सौम्य आणि सकारात्मक उत्तर हे त्यांना चिव चिडवतं, कारण ते अपेक्षा करतात की तुम्ही भांडलात, पण तुम्ही फक्त हसता. संयम ठेवा, कारण संयम जळवतो, ओरड नाही. तुम्ही शांत आणि सकारात्मक वागणं त्यांना आतून असह्य होतं. त्यांना स्वतःचीच लाज वाटायला लागते. हेच तुमचं यश. आयुष्य लोकांसाठी नाही, स्वतःसाठी जगा. जळणाऱ्यांना वाटतं की तुम्ही त्यांच्या प्रतिक्रिया बघून वागता, पण तुमचं आयुष्य हे फेसबुक स्टेटस किंवा फोटोसाठी नाही, ते स्वतःच्या समाधानासाठी असावं. जेव्हा तुम्ही पर्सनल लाईफ शांत ठेवता तेव्हा त्यांना जास्त त्रास होतो, कारण त्यांना माहीतच ना राहत नाही की तुम्ही काय करत आहात. ते गोंधळतात, त्यांना कुतूहल निर्माण होतं, त्यांचं कुतूहल वाढतं. तुमचं गुप्त यश त्यांना अस्वस्थ बनवतं. काय करतंय, काय मिळतंय असा त्यांना प्रश्न पडतो. हा त्यांचा कायमचा प्रश्न बनतो. आपलं खाजगी आयुष्य गुप्त ठेवणं म्हणजेच एक जिंकलेली लढाई असते. सतत नवे शिका, स्वतःला वाढवत राहा. शिकणं कधी थांबू नका, कारण शिकणं ही यशाची सुरुवात असते. जळणाऱ्यांना वाटतं हा इथेच थांबेल, पण तुम्ही तुमच्या पुढच्या पायरीवर गेलेले असाल. नवीन गोष्टी शिकत राहिलात की त्यांना त्रास होतो. हा एवढं कसं काय करतोय? तुमच्या ज्ञानात, कौशल्यात सतत वाढ झाली की ते मागे पडतात. ते फक्त बोलतात, तुम्ही कृती करता. याचाच परिणाम मोठा होतो. शिकणं थांबलं म्हणजे संपलात, ही त्याची अपेक्षा असते, पण तुमचं शिक्षण आणि विकास त्यांना कायम जळवून टाकतो. कुटुंब व मित्रांशी नातं हे घट्ट ठेवा. जळणारे लोक हे सहसा एकटे असतात, म्हणून ते दुसऱ्यांच्या आयुष्यात जळतात. तुमचं कुटुंब, मित्र, आपल्या माणसांशी जिव्हाळा ठेवा. जे आपले आहेत त्यांना जपा. जेव्हा त्यांना दिसतं की या माणसाला प्रेम करणारे खूप लोक आहेत.
तेव्हा त्यांचं पित्त खवळतं. ते तुमचं एकटेपण पाहून मजा घेतात, पण तुम्ही प्रेमाने भरलेले असलात तर त्यांची खेळी फसते. त्यांचं आयुष्य हे कोरडं असतं आणि तुमचं भरलेलं असतं. त्यांचं वैमनस्य वाढतं, पण तुम्ही मात्र तुमच्या लोकांमध्ये सुखी असता. तुमच्या नात्यांची ऊब ही त्यांच्यासाठी असह्य ठरते. नेहमी नम्र राहा, तरीही मजबूत उभे राहा. सगळ्यात मोठा धक्का त्यांना तेव्हाच बसतो जेव्हा तुम्ही मोठे होता पण अजूनही विनम्र असता. त्यांना वाटतं की एवढे मिळूनसुद्धा माणूस तसाच का आहे? नम्रता ही यशाने माणसाला उंच नेते, पण जळणाऱ्यांची मात्र झोप उडवते. त्यांना ते झेपत नाही, कारण ते स्वतः अहंकारात जगतात आणि तुम्ही शांततेत तुमचं वागणं, तुमचं सौम्यपण, ठाम बोलणं हे त्यांना झेलता येत नाही. नम्रपणात जी ताकद आहे ती रागात किंवा अहंकारात नसते बरं का. तुमचं हे संयमित यश त्यांना शेवटपर्यंत जळवतं आणि तुम्ही शांततेने जिंकता. जगात प्रत्येक यशस्वी माणसावर कोणी ना कोणी जळतच असतं, पण त्या जळण्यामागे थांबणं म्हणजे आपल्याच यशाचा अपमान करणं आहे. जळणाऱ्यांना सन्मानाने पण ठामपणे उत्तर द्या, कृतीने, बोलून नाही. तुमचं आयुष्य सुंदर बनवणं हीच त्यांच्यासाठी शिक्षा आहे. त्यांना काहीही बोला, तुम्ही चालत राहा, शिकत राहा आणि यश मिळवत राहा. त्यांचं डोकं गरम होईल, पण तुमचं आयुष्य मात्र थंड आणि शांत आणि यशस्वी होईल. वाऱ्यावर धूळ उडवता येते, पण सूर्य लपवता येत नाही. तुमचं यशसुद्धा एक दिवस इतकं मोठं होईल की कोणालाही ते झाकता येणार नाही. जळणाऱ्यांना गप्प बसवायचं असेल तर फक्त एवढंच करा, यशस्वी व्हा आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, कारण शांतपणे चालणाऱ्यांसाठी एक दिवस सगळ्यात मोठा आवाज मिळतो. तर मंडळींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन विचारांसोबत आपण पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.